परिशिष्ट चार, शिक्षण सप्ताह, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव हा दिवस चौथा आहे की जो गुरुवारी म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. सर्व शाळांमध्ये पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक दिवस साजरा करायचा आहे. N E P two thousand ट्वेंटीमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आलेली आहे. बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. सांस्कृतिक दिनाची वैशिष्ट्य पुढील प्रमाणे आहेत. सांस्कृतिक दिवसांमध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, आंतरदृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे. कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमांद्वारे शालेय वातावरणाला चैतन्यमय आणि आनंददायक बनविणे. शालेय समुदायातील प्रत्येक सदस्य किंवा शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना तसेच सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक योग्य व्यासपीठ प्रदान करणे. हा उपक्रम सुसंवाद आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, विविध सांस्कृतिक परंपरांचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे, सौहार्दपूर्ण वातावरणास प्रोत्साहन देणे आणि कोणत्याही निर्बंधांशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधता साजरी करणे या दिशेने देखील प्रयत्न करेल. त्यासाठी पुढील मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करायचा आहे. शाळांमध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि पारंपरिक कला तसेच पथनाट्य, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यावे. लोक, प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय आणि प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कलाप्रकारातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. स्थानिक आणि पारंपरिक कला, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कला प्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांशी संवाद साधण्यासाठी भेटींचे आयोजन देखील करू शकतात. संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराचे संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य त्यांच्या आवडीच्या रंग आणि माध्यमांसह काम करण्याचा आनंद घेऊ शकतात.
सदर उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन आणि बालकेंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारची संग्रहालये इत्यादींचे सहकार्य घेण्यात यावे. आता उत्सवासाठी आवश्यक असणारी मार्गदर्शक तत्वे. राज्य संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली उपक्रम राबविले जातील. तथापि अशा उपक्रमांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. सर्व राज्ये, केंद्रशासित प्रदेशांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण, सर्जनशील असावा. सर्व राज्ये, केंद्रशासित प्रदेशांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही आणि मानवी हक्कांचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. विशेष गरजा असलेल्या मुलांचा सहभाग लक्षात घेऊन सर्व कार्यक्रमांची रचना करण्यात यावी. अशा पद्धतीने हा दिवस चौथा आहे.